श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठरा एप्रिल. आजचे बोधवचन: नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे. श्रीराम. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, बरं का पंत, श्री महाराजांच्या या बोधवचनावर मी विचार करीत आहे. नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे. चिंतोपंत गंपू नानांना म्हणतात, अहो नाना, हे तर शतकोटी रामायणाचं महादेवांनी काढलेलं सार आहे. तेच सार कंठी धारण करून तो विश्वाचा संसार चालवत आहे. रामरक्षेत हेच तत्व शिवाने पार्वतीला पण सांगितलं आहे. पंत, बरोबर बरोबर. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. वा पंत वा. नुसतं नाम नाही तर त्याबरोबर शुद्ध भाव आणि श्रद्धा हवी, जशी रुक्मिणी मातेची होती. तिने श्रद्धेच्या तुळशी पत्राने श्रीहरीला तुळले. सत्यभामेच्या सोन्याच्या राशीचा काही उपयोग झाला नाही. नाना, रुक्मिणीला कळत नव्हते की श्रीकृष्णाला राधा का एवढी प्रिय आहे. ते तिला अगदी अचानक कळलं. एकदा श्रीकृष्णाच्या महालात रुक्मिणी आली, पाठोपाठ राधा आली. दासीने तिघांच्या हाती गरम केशरी दुधाचे चषक दिले. ते गरम दूध राधेने घाईत प्राशन केले तर कृष्णचरणावर फोड आले, कारण राधेच्या अंतरात कृष्णचरण होते, ते या दुधाने भाजले होते. रुक्मिणीला रहस्य समजून आले.
हां, म्हणजे पंत, भगवंताच्या पदांची स्थापना भक्त आपल्या हृदयात करतो. हे श्रद्धेचे फळ. भक्त कुठेही असो, त्याला नाम हे सर्वस्व वाटतं. नामाचं अनुसंधान तो सोडत नाही. पण नाना, हे अनुसंधान जर सारखं ठेवलं तर प्रपंच कधी करायचा? तुकाराम आणि परमहंस यांचं ठीक आहे, त्यांचं संसारात लक्षच नव्हतं. आपल्याला ते कसं जमणार? गंपू नाना म्हटले, पंत, हे अपवाद झाले, त्यांची गोष्ट वेगळी, तो नियम नाही. नियम असा की प्रपंच आणि परमार्थ वेगळे करताच येणार नाहीत. परमार्थासाठी प्रपंच सोडावा लागतो हा भ्रम आहे. प्रपंच सोडला तर खायलाही मिळणार नाही. रिकाम्या पोटी विठोबाचं स्मरण अशक्य. प्रपंच आणि परमार्थ एकमेकांना पोषक आहेत, मारक नाहीत. दोन्ही साधण्यात पुरुषार्थ आहेत. नाना, तुमचं म्हणणं पटतंय. मी असं वाचलंय की मध्ययुगीन काळात या चुकीच्या कल्पनांमुळे भारताची सर्व क्षेत्रातील भौतिक प्रगती खुंटली आणि अनेक शतके तो गुलामीत भरडला गेला. राजकीय पारतंत्र्य तर आलेच, पण धर्मालाही ग्लानी आली. पण मग प्रश्न असा की भौतिक प्रगतीसाठी परमार्थ सोडायचा का? नाही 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 पंत, काही सोडायचं नाही. नारायण नारायण हे नारद मुनींचं सर्वस्व. पण तिन्ही लोकात त्यांचा संचार आहे. अलिप्तपणे संसार केला की नाम हे सर्वस्व वाटणारच. नाना, म्हणजे संसारात असून संसारात नाही, भ्रामक कल्पनात अडकायचं नाही. खरं आहे पंत, रेशमाचा किडा स्वतःभोवती कोश करून त्यात स्वतःच अडकतो. त्यापेक्षा हा भिंतीवरचा कोळी बरा. जाळं करतो, पण त्या जाळ्यात सुखाने राहतो, सुखाने संसार करतो. पण नाना, नाम सर्वस्व मानून संसार कसा करायचा? चिंतोपंत, हे पहा, आपण सहकुटुंब आगगाडीने प्रवास करतो. काही सामान बरोबर घेतो. खिडकीतून बाहेरच्या दृश्याचा आस्वाद घेतो. शेतीभाती, डोंगर, नद्या, जंगल इत्यादींचा आनंद घेतो. मुलांबरोबर गप्पा गोष्टी करतो. सहप्रवाशाबरोबर संवाद साधतो.
चहा पाणी घेतो, मजेत प्रवास करतो. हे सगळं करताना आपण एका गोष्टीला जराही विसंबत नाही. ती गोष्ट म्हणजे तिकीट. आधी तिकीट काढतो आणि मग गाडीत बसतो. प्रवास संपेपर्यंत ते आपलं सर्वस्व असतं. त्यामुळे आपला प्रवास सुखाचा होतो. ते आपण आपल्या खिशात जपून ठेवतो. प्रवास संपल्यावर ते फेकतो. त्याप्रमाणे प्रपंचाचा प्रवास करताना नामाचं तिकीट अंतःकरणात ठेवावं. त्याचं प्रदर्शन नको, पण स्मरण असावं. ते आपलं सर्वस्व आहे. शिवाय हे तिकीट अनेक जन्मांचं आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.